shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली असून उद्या सव्वीस डिसेंबरला वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत champashashti. champashashti ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जिथे खंडोबा देवाचे देवस्थान आहे तिथे champashashti ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या षष्ठी तिथीला champashashti ही साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते षष्ठीपर्यंत खंडोबा नवरात्र जी आहे तर ती साजरी केली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी या खंडोबा नवरात्रीची समाप्ती होते आणि या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांच्या मार्तंड स्वरूपाची पूजा केली जाते. खंडोबा हे दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो, जो भगवान शंकरांनी राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाचा रूप धारण केलं होतं. या चंपाषष्ठीच्या दिवशी मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध केला होता आणि म्हणून champashashti हा जो दिवस आहे तर हा साजरा केला जातो. खंडोबा हा शिवशंकरांचा अवतार असून शेतकरी, मेंढपाळ, शिकारी लोक हा दिवस सण म्हणून साजरा करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार या चंपाषष्ठीच्या दिवशी भक्तिभावाने व्रत, पूजा आणि उपाय जर केले तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतात. कारण चंपाषष्ठीचा हा जो दिवस आहे तर हा वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो. म्हणून आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू, अडचणी, दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खाऊ घातल्याने साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू ही कुत्र्याला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे.
जर तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास नाही केला किंवा खंडोबाची कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, तुमच्याकडनं काहीच करणं नाही शक्य झालं तरीही चालेल, परंतु जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर संपूर्ण चंपाषष्ठीचं शुभ फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल आणि साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट आणि शत्रूंचा नाश होईल. खंडोबा जे आहे तर ते भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो आणि कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते. जर तुम्ही खंडोबाचा टाक बघितला किंवा फोटो बघितला किंवा जर तुम्ही प्रत्यक्षात जर जेजुरीला गेले तर तिथे सुद्धा तुम्ही बघू शकतात, जिथे जिथे खंडोबाची मूर्ती किंवा फोटो आहे तर तिथे कुत्रा जो आहे तर तो अवश्य असतो, कारण कुत्र्याला खंडोबाचा वाहन मानला जातो. खंडोबाला कुत्र्याचे धार्मिक महत्त्व विश्वाचे प्रतीक म्हणून आहे आणि खंडोबाच्या टाकामध्ये कुत्र्याला खूप विशेष महत्त्व आहे, जे पती पत्नीमधील विश्वासाचे प्रतीक मानले जाते. संसार निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी या विश्वाला महत्त्व दिले जाते आणि म्हणून जितकं महत्त्व या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व कुत्र्याला सुद्धा दिले जाते. कुत्र्याचे विशेष महत्त्व या दिवशी सांगितले जाते आणि म्हणून जर तुमच्या घरी कुत्रा असेल तर तुम्ही उद्या अवश्य चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची पूजा जी आहे तर ती अवश्य करायची आहे. चुकूनही उद्या तुम्हाला कुत्र्याला चप्पल किंवा काठी जी आहे तर ती फेकून मारायची नाही किंवा चपलीने मारू नका, नाहीतर याचे तुम्हाला अनेक वाईट दुष्परिणाम जे आहे तर ते भोगावे लागू शकतात. तसे तर उद्याच नाही तर इतर दिवशीसुद्धा कुत्र्याला कधीही चप्पलने किंवा काठीने मारू नये, नाहीतर आपल्या घराला आपल्याला पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, संकट, दुःख असेल, शारीरिक मानसिक काही अडचणी असतील किंवा घरामध्ये काही अडचणी असेल, घरात सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील किंवा कुटुंबामध्ये सतत एकामागून एक संकट, विघ्न येत असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी अवश्य कुत्र्याला ही जी वस्तू आहे तर ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, समोरून तुम्हाला त्रास देत असेल किंवा शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असतील तर हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही मोठ्यातला मोठा शत्रू असेल तर तो सुद्धा नष्ट होईल. तसेच हा उपाय केल्याने घरातील आर्थिक समस्या या देखील दूर होतात, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि घरातील गरिबी आणि दरिद्रता ही सुद्धा निघून जाते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या बुधवारी चंपाषष्ठीला सकाळी लवकर उठायचं आहे.
प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण हळदीला भंडारा म्हटलं जातं आणि भंडारा या दिवशी खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणून प्रत्येकाने अगदी चिमूटभर हळद ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जे आहे तर ते अवश्य बनवायचं आहे आणि याचा नैवेद्य आपल्या देवघरातील देवांना आवर्जून दाखवायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल तर ते तुम्हाला हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. उद्या चंपाषष्ठीला संध्याकाळी आपल्या घरामध्ये तळी भरायची आहे. टाक असेल तर अवश्य तळी भरावी, टाक नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असते तर तिथे आपल्याला वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य जो आहे तर तो अवश्य दाखवायचा आहे. कारण खंडोबा हे दुसरे तिसरे कुणीही नसून शिवशंकरांचाच एक अवतार आहेत आणि म्हणून आपल्याला तिथे हा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. तसेच या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तळी जी आहे तर ती नक्की भरायची आहेत. तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक नसेल तर तुम्ही एक सुपारी जी आहे तर ती ताटामध्ये घ्यायची आहे आणि तळी जी आहे तर ती तुम्हाला भरायची आहे. तळी ही कशी भरतात हे प्रत्येकाला माहीत आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये तळी जी आहे तर ती भरली जाते. आता अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला उद्याच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत? तर पहा, उद्या सकाळी तुम्ही जेव्हा स्वयंपाक करणार आहेत तेव्हा तुम्हाला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्ही स्वयंपाक करणार आहे तेव्हा तुम्हाला एक चपाती जी आहे तर ती बनवायची आहे किंवा एक छोटीशी भाकरी तुम्हाला बनवायची आहे. तुमच्या सगळ्या चपात्या किंवा भाकरी करून झाल्यानंतर ना शेवटची तुम्हाला ही भाकरी किंवा जी चपाती आहे तर ती बनवायची आहे, कारण पहिली चपाती ही गाईला दिली जाते आणि शेवटची भाकरी किंवा चपाती जी असते ना ती कुत्र्याला दिली जाते. म्हणून शेवटची एक भाकरी आपल्याला छोटीशी अगदी बनवायची आहे नैवेद्याच्या आकाराची आणि त्यावरती आपल्याला वांग्याची एक फोड ठेवायची आहे किंवा वांग्याचं भरीत तुम्ही ठेवू शकता, अगदी थोडंसं ठेवायचं आहे. आणि यानंतर हा जो नैवेद्य आहे तर हा आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हा नैवेद्य खाऊ घालताना डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका, नेहमीसारखं एखादं पेपर घ्या किंवा एखादी पत्रवाळी असेल तर ती घ्या, प्लेट घेतली तरीही चालेल आणि त्यामध्ये आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला कुत्र्यासमोर ठेवायचा आहे, कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर बाजरीच्याच पिठाची भाकरी तुम्हाला बनवायची आहे, म्हणजे बाजरीच्याच पिठात हा नैवेद्य बनवायचा आहे.
बाजरीचं पीठ नसेल तर मग तुम्ही चपाती किंवा ज्वारीची भाकरीसुद्धा बनवू शकतात आणि त्यावर तुम्ही असं थोडंसं वांग्याचं भरीत जे आहे तर ते ठेवायचं आहे. जर तुम्हाला वांग्याचं भरीत बनवणं शक्य नसेल तर त्यावरती एक अगदी थोडासा गूळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा जर तुम्ही खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्या जातात. म्हणजेच पाच प्रकार जे मिठाईचे असतात, गोड पदार्थ जे असतात तर ते घेतले जातात आणि ते सुद्धा या दिवशी कुत्र्याला खाऊ घातले जातात. या दिवशी जर तुम्हाला तुमच्या घरावर कुत्रा आलं नाही आणि जर तुम्ही बाहेर गेले, बाहेर जाताना तुम्हाला कुठेही कुत्रं दिसले तर तुम्ही पाच प्रकारच्या पाच मिठाई ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्याने साक्षात खंडोबाची कृपा जी आहे तर ती आपल्या कुटुंबावरती कायम राहते. यामुळे आपल्या घरावर कधीही संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. कारण खंडोबा हे संरक्षणाचे देवता मानले जातात आणि म्हणून त्यांची सेवा केल्याने ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. या वस्तू खाऊ घालण्यासोबतच आपल्याला कुत्र्याला थोडासा भंडारासुद्धा लावायचा आहे. भंडारा हा जर तुम्ही जेजुरीवरून आणलेला असेल आणि तो तुमच्या घरामध्ये असेल तर तो भंडारा तुम्ही लावू शकता. तुमच्या घरामध्ये जर भंडारा नसेल तर मग तुम्ही घरामध्ये जी हळद वापरता ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल, तीसुद्धा तुम्ही कुत्र्याला लावू शकता. तसेच घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला हा भंडारा जो आहे तर तो लावायचा आहे. त्याचबरोबर हा भंडारा तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायचा आहे. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. आणि शक्यतो तुम्हाला या दिवशी काळा कुत्रा कुठे जर दिसला तर त्याला तुम्ही नक्कीच बिस्किट किंवा सांगितल्याप्रमाणे पाच प्रकारच्या मिठाया किंवा शक्य असेल तर वांग्याचं भरीत आणि भाकरी जी आहे तर ती तुम्ही अवश्य खाऊ घाला. कारण या दिवशी काळ्या कुत्र्याला खूप जास्त महत्त्व आहे. काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला खाऊ घातले तरीसुद्धा चालेल. तसेच या दिवशी तुम्हाला कुत्र्याचं सुद्धा दर्शन करायचं आहे. या दिवशी जर आपण कुत्र्याचं दर्शन केलं तर साक्षात खंडोबाचे दर्शन घेतले इतकी पुण्याची प्राप्ती जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होत असते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.